ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पांतर्गत घाटकोपर येथील स्वामींचे लाडके सेवेकरी चिरंजीव अक्षय व ची सौका नेहा यांचा शुभविवाह सानपाडा येथे पार पडला. यावेळी वधूवरांस स्वामींचा कृपाशीर्वाद प्राप्त व्हावा याकरिता स्वामींचे लाडके सेवेकरी संतोषदादा काते यांच्या मार्गदर्शनाखाली आलेल्या पै पाहुण्यांकडून एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करून घेण्यात आले. ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ, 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 ओम श्री स्वामी
झालेल्या नामस्मरणाची सेवाही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. असेच नामस्मरण तुम्हीही आपल्या प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी करावे व श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपाशीर्वाद प्राप्त करून घ्यावा ही स्वामी चरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.